आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये ख्रिश्चन समाज आपले उमेदवार उभे करणार आहे. महापालिका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीत जर काँग्रेस आणि महाआघाडीनं ख्रिश्चन समाजाला उमेदवारी दिली नाही तर ख्रिश्चन समाज स्वतंत्र पॅनल उभे करून आपले प्रभाग तीन, सोळा आणि एकोणीस नंबर वॉर्डमध्ये उमेदवार उभे करणार आहे, अशी माहिती ऑल इंडिया ख्रिश्चन फोरमचे अध्यक्ष राम कांबळे यांनी दिली आहे. मिरजमध्ये राम कांबळे हे प्रसार प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी सचिव पोलकरा, आशिष होळकर, जी पी मद्राशी, सचिन तिवडे, मनोज रणधीर, याशया तल्लारी, राजू होळकर, मनीष सोरटे, मार्क मगदुम, दादासाहेब कस्तुरे, विकास सातपुते, रोहित होळकर, किरण औरटगी, संजय औरटगी, विक्रांत कंसे, रॉबिन साठे हे उपस्थित होते. ऑल इंडिया ख्रिश्चन फोरमच्या माध्यमातून सर्व ख्रिश्चन बांधवांना एकत्रित आणण्याचं काम सुरू आहे. समाज एकत्र निर निर्णय करून घेऊन आपले उमेदवार ठरवणार आहे, असं सांगून राम कांबळे पुढे म्हणाले की आता उबाठा शिवसेनेत ज्यांनी पक्षप्रवेश केला आहे तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. त्यांनी आमच्याशी कोणत्याही प्रकारची चर्चा केली नव्हती आणि संपूर्ण समाज त्यांच्या पाठीशी नाही. जो आमच्याशी संपर्क साधतील त्यांच्याबाबत सर्वे करून मगच आम्ही ख्रिश्चन समाजामार्फत उमेदवार उभे करणार आहोत, असंही राम कांबळे यांनी यावेळी सांगितलं. सध्या भारतातील संपूर्ण सत्ताकारण हे धर्माभोवती फिरत असताना आपण पाहतोय जाती जातीत, धर्माधर्मात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय. प्रभू येशूंनी प्रीती, क्षमा, शांती आणि नीतिमत्ता यासारख्या मूल्यांवर आधारित आम्हाला ख्रिश्चन धर्माची शिकवण दिली आहे. ख्रिश्चन धर्म हा जगातील सर्वात मोठा धर्म आहे. येशू ख्रिस्त हे धर्माचे संस्थापक आहेत. त्यांच्या शिकवणीवरच आम्ही चालतो. आम्ही एकच देश राष्ट्र मानतो, ते म्हणजे भारत देश आहे. परंतु सध्या सांगली किंवा महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरात ख्रिश्चन समाजाचं अस्तित्व जाणीवपूर्वक धोक्यात आणण्याचा प्रयत्न सातत्यानं होतोय. आमची जन्मभूमी आणि कर्मभूमी ही भारतीय आहे. ख्रिश्चन असलो तरी मराठी आहोत, याचा महाराष्ट्राच्या मातीला मातीतील आहोत. या महाराष्ट्राच्या मातीतीलच समतावादी, मानवतावादी संस्कृती आम्ही जपत आहोत. परंतु जाणीवपूर्वक ख्रिश्चन समाजाच्या बाबतीत चिखलफेक केली जाते, गैरसमज पसरवले जात आहेत. त्याचबरोबर ख्रिश्चन समाजाची आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक अधोगतीच होत असल्याचं स्पष्ट दिसतंय आणि म्हणूनच ख्रिश्चन समाजाच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी ख्रिश्चन समाज सत्तेत असणं आवश्यक आहे. म्हणूनच ख्रिश्चन समाज लवकरच राजकीय भूमिका घेणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये उमेदवार उभे करून त्यांना विजयी केलं जाणार आहे, असेही राम कांबळे यांनी यावेळी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.